या सगळे ओले ओले काय पांघरून आहेत. ही रग मोठी लट आहे, तिला एका एकटीला गडी घालता येत नाही. पण उरका सकाळी लवकर उरका, लवकर उरका, कुणी नाही माही ऐकलं.
अरे बाबा, लय मोठं नसतं वाळत लवकर. उरक.
नसतं वाळत, पण आता हे करावं लागेल ना. अ प्रीतम, ती गोणी आण, ते टाकायला मला आण.
पुन्हा उद्या सकाळी गुन्हे आण, गुन्हे उद्या सकाळी.
आण लवकर गोणी. ते गोदाड घेऊन येते मी.
हा?
ते गोदाड घेऊन येते. ती तीन गोदाड होती. त्या तीन गोदाड हे एवढी मोठी गोदाड घेऊन परवडत नाही.
ते ओले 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 एक ह्याची गोणी टाक.
तिकडे आमचा ओले ओले टाका.
चला येतो गाडीवर.
ती कुठे चालला घेऊन? अरे, त्या गोणी खराब आल्या त्या.
ते मग. आण रे, आण आण आण, धर रे, धर बाबा. शेवट
बैलगाडी आली.
आली का बैलगाडी? बैलगाडीत नका टाकू बरं. या या बैलगाडीत टाकू.
ते ओलं जाऊ द्या ना तिकडे, ते वाळलं जाऊ द्या ना तिकडं.
वाळ न्यायलेत ना मग गडबड करू नको. हे ओलच आहे.
ते बा, किती मेहनत लावून धुतलं तुम्हाला माहिती आहे का? गडबड करू नको, गडबड करू नको, राहू द्या मग आपण उद्याच्याला घेऊन जाऊ.
लय मेहनत आहे.
कशाला गडबड करायची? हा, गडबड नका करायची, उद्याच्याला घेऊन जाऊ, राहू द्या.
अहो, सकाळपासून फेस पडला ना, लागली गडबड उद्याच्या लागली सांगा. तिथं टाकी पत्रा फित्रा आता वाळायला. आता इथं दिवस गेला तरी वाळा ना, ते ऊनच नाही, काय करावं? आडवं तिडं बोलत तिकडं
उचला उचला उचला, आडवं तिकडं नाही, उरका म्हणते, उरका म्हणते.
आदल्या तुम्ही काय दुश्मनी होती काय माहिती. ओलच आहे की. होय?
अरे बाबा, ओलच आहे की आम्हाला बी माहिती ओलच आहे.
तू इथं बसतो का? माझा आणून टाकतो का इथं?
उरका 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 उरका, लय वाजले बाबा, धडा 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 वाजले हो.
माझं बसलं ह्याच्यात. हं, टाक. टाक, आले सोन्या गोण्या बी.
ते बाकीचे तीन, ते तीन गोण्याच्या बाकीचे टाका आणि त्याच्यातच
हं, चला. गुन्ह्या सोन्या उत हे करायची नाही उत टाका बरं ते.
बाबा तिथे एक गोदड राहिली, तिथे एक, दोन तीन गोदड.
हे ओले ओले ह्याच्यात. हं, हं, ते सोड.
पप्पा, त्या सर्जनाला सोन्याला मारले.
हं. कसं काय?
सुटला होता. अन भाई आम्हाला दाखवतोय, बघा बघा माराय, स्वतः जात नाही.
सोन्याला गुन्ह्यानं मारलं काल.
बरं जा, टाक तिथे स्वतः तिथे सुतुळ्या.
आज मारले, माया देखता मारले.
ते कावा मारायचं?
बरं तिथे सुतुळ्या पळ, त्या वडणीपाशी पळ, सुतुळ्यांचा पळ.
सर्जे कावा मारायचं?
त्या गोणी तो गोदड टाकून आण रे पोरा, गोदड टाकून आण. तिथे ते तिथे सुतुळ्या वरी
थोडं ओलं, थोडं ओलं.
सगळे आणलेस पांघरून वरले, तिथे सगळे आणलेस वरचे पांघरून.
अरे बाबा, काय करावं आता? कुंकड लक्ष, कुंकड कुंकड तरी लक्ष.